नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर 75% पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट आहे, कारण की राज्यातील 34 जिल्ह्यातील उर्वरित 75% पीक विम्याच्या प्रतीक्षेत शेतकरी होते आणि या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यामध्ये 75% पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झाली, त्या जिल्ह्याची नावे, याचबरोबर त्या जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळ म्हणजे कोणत्या महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे, हे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर हेक्टरी किती रुपये पीक विमा तुमच्या जिल्ह्यामध्ये जमा होत आहे याच्या संदर्भात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर कोण्या पिकासाठी पीक विमा जमा होत आहे याचीही सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर 75% पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे, अशी माहिती विमा कंपन्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो, पहिली महत्वाची विमा company Oriental General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून 75% पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे, अशी माहिती या विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा भेटलेला नव्हता त्याही शेतकऱ्यांना 25% अग्रिम व उर्वरित 75% पीक विमा या ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्याच्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील जवळपास 60 पेक्षा महसूल मंडळातील 60 पेक्षा जास्त महसूल मंडळातील शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विमा वाटप सुरू आहे. याचबरोबर 25% अग्रिम व उर्वरित 75% असा 100% पीक विमा अहिल्यानगर जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. हे विमा वाटप कालपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि हे वाटप 10 एप्रिल 2024 पर्यंत चालणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर पीक विमा आलेला नसेल तर तुम्हालाही काही दिवसामध्ये पीक विमा येईल, त्यामुळे निश्चिंत राहा. याचबरोबर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील जवळपास 22 ते 23 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. हे वाटप पहिल्या टप्प्यातील आहे. याचबरोबर मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यातील सुद्धा जवळपास 26 पेक्षा जास्त महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% पीक विम्याचं वितरण ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील जवळपास 78 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर जळगाव जिल्हा आणि सातारा जिल्हा म्हणजेच ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव आणि सातारा या सर्व जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023 चा उर्वरित 75% पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची महत्वाची विमा company ICICI Lombard General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील 27 पेक्षा जास्त महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचं वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. याचबरोबर वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा या विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. परभणी, वर्धा, नागपूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये ICICI Lombard general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढची महत्वाची विमा company Universal Sompo general insurance company limited या सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये जालना जिल्ह्यातील 1.5 लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. जवळपास 42 महसूल मंडळातील हे 1.5 लाखापेक्षा जास्त शेतकरी पात्र आहेत. याच्यामध्ये एकूण 3,70,000 पात्र आहेत, परंतु 1.5 लाख शेतकरी बांधवांना पहिला टप्पा वितरण होणार आहे. याचमध्ये मित्रांनो, गोंदिया आणि कोल्हापूर या दोन्ही जिल्ह्यामध्ये Universal Sompo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. चौथी विमा company United India general insurance company limited या युनायटेड कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील जवळपास 2 लाख शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये 75% पीक विमा वाटप केलं जाणार आहे. याच्यामध्ये ठाणे जिल्हा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग सर्वात जास्त पीक विमा युनिव्हर्सल युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये वाटप केला जाणार आहे आणि राहिलेला पीक विमा, राहिलेली रक्कम ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, पुढची महत्वाची विमा company Cholamandalam MS general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 47 महसूल मंडळामध्ये 75% पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर उर्वरित भंडारा, पालघर, रायगड या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण Cholamandalam MS general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची महत्वाची विमा कंपनी AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाशिम जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप हे याच्या अगोदरही करण्यात आलेलं होतं आणि पुन्हा आता वाशिम जिल्ह्यातील 30 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये आता उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण करण्यात येणार आहे, सुरू झालेलं आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये हे पूर्ण सुद्धा होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील 3 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील 36 महसूल मंडळासाठी जवळपास बहुतांश शेतकऱ्यांना 75% विम्याचं वाटप सुरू करण्यात आलेलं आहे आणि ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम बाकी आहे बुलढाणा जिल्ह्यातील, त्याही शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. याचबरोबर सांगली आणि नंदुरबार याही जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्ये पीक विम्याचं वाटप भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, पुढची महत्वाची विमा company HDFC Ergo general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून सर्वात प्रथम धाराशिव जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. याचबरोबर अकोलामध्ये सुद्धा सुरू आहे, धुळेमध्ये सुद्धा सुरू आहे आणि पुणेमध्ये सुद्धा सुरू आहे. म्हणजे HDFC कंपनीच्या माध्यमातून धाराशिव, अकोला, धुळे, पुणे या 4 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, दुसरा एक महत्वाचा असा अपडेट आहे, खरीप हंगाम 2022चा पीक विमा म्हणजे गेल्या वर्षीचा पीक विमा धाराशिव जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांना मॅसेज सुद्धा यायला लागले आहेत. त्यामुळे गेल्या वर्षीचा पीक विमा ज्या शेतकऱ्यांना बाकी होता त्याही शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, पुढची महत्वाची विमा company Reliance general insurance company limited. मित्रांनो, रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून यावर्षीचा यवतमाळचा उर्वरित 75% पीक विमा व 25% अग्रिमचा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. याचबरोबर गेल्या वर्षीचा सुद्धा 2022चा पीक विमा यवतमाळ जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या माध्यमातून अशी माहिती आमच्यापर्यंत पोहोचवण्यात आलेली आहे की गेल्या वर्षीचा पीक विमा सुद्धा आमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यामध्ये डबल धमाका म्हणजे गेल्या वर्षीचा सुद्धा पीक विमा आणि या वर्षीचा सुद्धा म्हणजे 2022 आणि 2023 दोन्ही पीक विमा सध्या विमा कंपन्यांच्या माध्यमातून जमा केला जात आहे. याचबरोबर रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून अमरावती, गडचिरोली याही जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप केलं जात आहे. म्हणजे यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षीचा सुद्धा पीक विमा जमा होत आहे आणि या वर्षीचा सुद्धा होत आहे. मित्रांनो, पुढची महत्वाची विमा company SBI life general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील जवळपास 28 महसूल मंडळामध्ये 52 कोटी रुपयाच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि लातूर जिल्ह्यातील सोयाबीन या अधिसूचित या पिकासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती. परंतु 28 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिम बाकी होता आणि उर्वरित महसूल मंडळामध्ये 75% आणि अशा पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. सर्वप्रथम लातूर जिल्ह्यातील 28 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 25% अग्रिमचं वितरण होणार आहे, ज्यामध्ये सोयाबीनसाठी 5,500 रुपयापासून ते 8,500 रुपयापर्यंत प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन, कापूस आणि तुरीचा पीक विमा सध्या सर्व जिल्ह्यामध्ये जमा होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.